नमस्कार, मी प्रगती, pragatis recipe tadkaमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर थंडी स्पेशलमध्ये आज आपण मस्त कडकडीत पडलेल्या थंडीमध्ये झणझणीत असा खेकडीचा रस्सा बनवणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी घेतलेलं आहे वाटण बनवण्यासाठी कांदा, खोबरं, सुकं खोबरं आणि कांदा भाजलेला आहे, थोडासा पुदिना, कोथिंबीर आणि लसूण. आणि इथे मी सर्व ही काळी खेकडी घेतलेली आहेत आणि ती व्यवस्थित अशी साफ करून घेतलेली आहेत. त्याचे जे पाय आहेत ते आपल्याला इथे मिक्सरला छान असे वाटून त्याचे अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची आहे आणि पाणी टाकून त्यानंतर ती गाळून घ्यायची आहे. इथे मी खेकडी भरून बनवणार आहे, त्यासाठी बेसन जे आहे ते मस्त असं भाजून घेत आहे. खमंग असं बेसन भाजून घ्यायचं आहे आपल्याला. पाहू शकता छान असा सुवास सुटेपर्यंत भाजायचा आहे. त्याच्यामध्ये हळद, हिंग, थोडासा मालवणी मसाला, थोडासा गरम मसाला, थोडीशी आलं लसूण कोथिंबीरची पेस्ट आणि थोडासा मालवणी वाटण. याचा आता एक मस्त पाणी टाकून घट्ट असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि यातलं थोडं थोडं पीठ आपल्याला या धुवून घेतलेल्या खेकडीमध्ये भरून घ्यायचं आहे. तर खेकडी कशी साफ करायची हा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे. तर हा फक्त थंडीसाठी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे खेकडीमध्ये पीठ भरून त्याला वरून धाग्याने बांधून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व खेकडीमध्ये पीठ भरून मी बांधून घेतलेलं आहे आणि जे आपण पाय वाटून घेतले होते मिक्सरला त्याचे सर्व असं गाळून ते पाणी काढून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये मस्त असं 3-3.5 चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये एक बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो व्यवस्थित परतवून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो परतल्याच्या नंतर थोडंसं हळद, हिंग आणि इथे कोथिंबीर, पुदिना, आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे. पेस्ट परतून झाल्यावर त्याच्यामध्ये मालवणी मसाला आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. तर मसाला छान परतल्यावर आपण जी खेकडी भरून बांधून घेतली होती ती सर्व त्याच्यामध्ये घालायची आणि त्याची नांगे असतात तीही घालायची आहेत आणि ते आता व्यवस्थित खेकडीला लाल कलर येईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता इथे व्यवस्थित परतल्याच्या नंतर खेकडीला थोडा थोडा लाल कलर यायला लागलेला आहे. तर झाकण ठेवून 2 मिनिट आपल्याला मस्त असं वाफ देऊन घ्यायचं आहे. तर 2 मिनिटानंतर छान असं तेल सुटलेलं आहे. याच्यामध्ये मालवणी वाटण मी एक 2 चमचे घातलेलं आहे. वाटण जास्त घालायची गरज नाही, कारण जे आपण त्याचे पाय वाटून जे पाणी घातलेलं असतं त्याच्यामुळे बऱ्यापैकी रस्सा जो आहे तो घट्ट होतो. तर या स्टेपला जो आपण पाय वाटले होते मिक्सरला त्याचा रस्सा घालायचा आहे, म्हणजे रस घालायचा आहे. तर इथे पाहू शकता असा पातळ असा मी रस्सा इथे बनवून घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक 4 ते 5 मिनिट हा रस्सा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. तर इथे पाहू शकता रस्सा आपला 4 ते 5 मिनिटांनंतर मस्त असा शिजवून झालेला आहे. सर्व खेकडींना कलर लाल आलेला आहे, याचा अर्थ व्यवस्थित अशी आपली खेकडी शिजलेली आहे. खेकडी शिजायला फार वेळ लागत नाही आणि शक्य असेल तर अशा प्रकारे काळी खेकडीच यूज करायची, त्याला टेस्ट खूप असते आणि थंडीमध्ये याचा रस्सा पियायला खूप छान असतो.
सर्दीचा वगैरे त्रास होत नाही. तर अशा प्रकारे इथे खेकडीचा रस्सा बनवून झालेला आहे. तुम्हाला ही माझ्या खेकडीच्या रश्श्याची recipe आवडली असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही माझं चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन नवीन recipe जेव्हा मी अपलोड करत असते तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. या अगोदरही खेकडीचा पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. धन्यवाद.